अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. स्वामी आपली परीक्षा घेतात तेव्हा हे संकेत नक्की मिळतात. तुम्हीही स्वामी महाराजांची सेवा करत असाल किंवा नवीनच स्वामी सेवेला सुरुवात केली असेल, तुमच्याही जीवनामध्ये या गोष्टी घडत असतील, तुम्हालाही हे संकेत मिळत असतील तर तुम्ही समजून जायचं आहे की स्वामी महाराज तुमची परीक्षा घेत आहेत. हे कसे ओळखावे, काय संकेत आहेत, ते कसे ओळखावे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी महाराजांचे नामस्मरण केल्याने तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात व स्वामी महाराजांची कृपा कायम तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर राहते. स्वामी महाराज आपली परीक्षा घेतात तेव्हा आपण कसे ओळखावे, आपल्या जीवनामध्ये काय काय गोष्टी घडतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हीही स्वामी सेवेमध्ये असाल किंवा स्वामी महाराजांची नवीनच सेवा करायला सुरुवात केली असेल, तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या, स्वामी महाराजांनाही तुमच्या कुटुंबावर तुमच्यावर कृपा करावी, स्वामी महाराजांची प्रचिती तुम्हाला यावी, स्वामी महाराज कायम तुमच्यासोबत आहेत असे तुम्हाला वाटावे, तर तुम्ही या गोष्टी चुकूनही कधी करू नका. कारण स्वामी सेवेमध्ये जोही स्वामी सेवेकरी आहे, स्वामी भक्त आहे, त्याच्या जीवनामध्ये स्वामी महाराज परीक्षा प्रत्येकाच्या जीवनामध्ये घेतात. कारण स्वामी सेवेमध्ये येतात तेव्हा कोणाला काहीही वाटत नाही, पण जेव्हा कधी तुम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला समजतं की स्वामी महाराज आपली परीक्षा घेत आहेत. पण काही भक्त असे आहेत की त्यांना कधीही समजत नाही की स्वामी आपली परीक्षाच घेत आहेत. काय होतं की आपण स्वामी सेवा करायला सुरुवात करतो, काही दिवस स्वामी महाराजांची सेवा आपल्या हातून चांगले व्यवस्थित घडते, पण काही दिवसांनी काय होतं की जीवनामध्ये काही ना काही अडचणी येतात. जे काही चांगली कामं आहेत त्यासाठी तुम्ही स्वामींकडे प्रार्थना करत असतो की स्वामी महाराज माझ्या ह्या इच्छा पूर्ण व्हाव्या किंवा माझं हे काम आहे ते काम पूर्ण व्हावं किंवा माझ्या कुटुंबामध्ये कोणीही दुःखी नसावं, प्रत्येकजण आनंदी असावं, सुखी असावं, समाधानी असावं, प्रत्येकाचे आरोग्य चांगले असावे, प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण व्हाव्या, यासाठी तुम्ही स्वामी महाराजांकडे रोज प्रार्थना करता. पण काय होतं की आपले काही दिवस स्वामी महाराजांची सेवा सुरू असते तेव्हा घरामध्ये अचानकपणे सेवा झाली की लगेच भांडणं सुरू होतात. काही कारणाने छोटे मोठे काहीही कारण नसेल तरीही भांडणं सुरू होतात. तुमचे जे काही कामं आहेत ते कामं पूर्ण होणं न होणे किंवा तुम्ही ज्या कामासाठी एवढे प्रयत्न करत आहात, एवढी मेहनत घेत आहात, एवढे कष्ट करत आहात, ते कोणतंही काम तुमचं न होणे किंवा तुमच्या जीवनातील संकट, दुःख दूर न होणे. तुमच्या जीवनामध्ये जास्त दुःख येतं, जास्त संकट येतात, आजारपण वाढतं, काही केल्याने आजारपण दूर होत नाही, कष्ट संपत नाही, घरामध्ये दारिद्रता, पैसा टिकत नाही. हे कशाने होतं? प्रत्येकाला वाटतं की आम्ही एवढी सेवा करतो पण आमच्या जीवनामध्ये एवढं दुःख का आहे? का आहे की स्वामी आमच्याकडे लक्ष का देत नाहीत? मग चिडचिड, मनामध्ये वाईट वाटणं किंवा मनामध्ये चिडचिडपणा येणं, स्वामींसमोर जाऊन आपण रडत बसणे. काही लोक स्वामींसमोर जाऊन, स्वामी माझ्या जीवनामध्ये असं का, मी तुमची एवढी मनापासून सेवा करते तरीही माझं जीवन एवढं दुःखी का आहे, माझ्या जीवनामध्ये एवढे संकट, आजारपण का आहे? कारण स्वामी परीक्षा घेतात. देणारे स्वामीच आहेत, घेणारेही स्वामीच आहेत. पण काही भक्तांना समजत नाही की हे सर्व स्वामीच घडवून आणत आहेत, स्वामी आपली परीक्षा घेत आहेत. काही भक्त स्वामींना एवढे मानत असतात, एवढा विश्वास असतो, पण काही दिवसांनी जीवनामध्ये असे काही संकेत मिळतात, वाईट गोष्टी घडायला सुरुवात होते. वाईट म्हणजे स्वामी महाराज आपल्या मनाला वाईट वाटतं, पण स्वामी महाराज कोणाचंही वाईट करत नाहीत. स्वामी महाराजांची सेवा करायला तुम्ही सुरुवात केली असेल, तुमच्याही जीवनामध्ये काही गोष्टी घडत असतील, अचानकपणे संकट येत असतील किंवा घरामध्ये सतत भांडणं होत असतील, घरामध्ये कोणा कोणीही एकमेकामध्ये नसेल, सतत एकमेकाशी भांडण न पटत नसेल, मुलाबाळांमध्ये पती पत्नीमध्ये वाद होत असतील, तर हे सर्व तुमची परीक्षा आहे असे समजा. काही लोकांच्या मनामध्ये खूप स्वामींबद्दल विश्वास तुटून जातोच, नको आहे स्वामी सेवा करायची नाही, हे स्वामी महाराज काही करत नाहीत किंवा माझ्या जीवनामध्ये जे काही संकट अडचणी आहेत त्या सर्व सेवेमुळे आहेत. सेवा करायला सुरुवात केली तेव्हापासून जीवन खूप दुःखी आहे, जीवनामध्ये खूप संकट आहेत, सतत काही ना काही संकट येतच आहेत असं वाटतं. पण तुम्ही या गोष्टी नक्की लक्षात ठेवाव्या, कारण तुम्हालाही स्वामी सेवेमध्ये यायचं असेल, स्वामी महाराजांची सेवा करायची असेल तर तुमच्याही जीवनामध्ये या गोष्टी नक्की घडतात. कारण स्वामी महाराज परीक्षा घेतात, पण जोही भक्त एवढे संकट अडचणी येऊनही एकाच गोष्टीवर ठाम राहतो की नाही, स्वामी आहेत, स्वामी महाराज माझे जीवन बदलणारे स्वामीच आहेत, माझ्या जीवनामध्ये ज्या काही संकट अडचणी दुःख आजारपण दारिद्रता जे काही आहे ते दूर होणार आहे, कारण माझा विश्वास स्वामी महाराजांवर आहे, माझी परीक्षा सुरू आहे, त्यासाठी माझ्या जीवनामध्ये या गोष्टी घडत आहेत. तुम्ही कोणताही विचार न करता, विश्वास डगमगू न देता जर स्वामी सेवा करत राहाल तर कधीही स्वामी तुमची साथ सोडणार नाहीत. तुम्ही कधीही पहा, स्वामी परीक्षा घेतात, पण एवढेही तुमच्या जीवनामध्ये वाईट कोणत्याही गोष्टी घडत नाहीत. कारण स्वामी परीक्षा का घेतात? खरंच हा भक्त माझी सेवा करत आहे का, माझ्यावर विश्वास ठेवत आहे का, श्रद्धा आहे का, हे पाहतात स्वामी. स्वामी प्रत्येक मुलांना सारखं फळ देतात, प्रत्येकाचं भलं करतात, प्रत्येकाच्या जीवनाचं कल्याण स्वामी महाराज करतात. पण तुमच्या मनामध्ये विश्वास असेल तर. काही लोक स्वामी महाराजांची सेवा करण्यास सुरुवात करतात, पण काही दिवसांनी जीवनामध्ये वाईट गोष्टी घडतात, संकट येतात, तेव्हा स्वामी महाराजांना विसरून जातात, सेवा करत नाहीत. स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करायला त्यांना मन होत नाही. तर हे न करता तुम्ही स्वामी सेवा करत राहा, स्वामी महाराजांचे नामस्मरण करत राहा. तुम्ही अगदी कुठेही असाल, मोठ्यात मोठ्या संकटामध्ये असाल, स्वामी महाराजांचे नामस्मरण केले तर त्या संकट तुमच्यापासून दूर होतात. हे नेहमी तुम्हालाही अनुभव आले असतील. पण काही लोकांना थोड्या वेळामध्ये आपली परीक्षा स्वामी घेत आहेत, पण जीवन एवढं दुःखी वाटत आहे, पण काही दिवसाने तुमच्या जीवनाचं कल्याणही स्वामी महाराजच करणार आहेत. जीवनामध्ये तुमच्याही भरपूर संकट, दुःख, आजारपण वाढत असेल किंवा पैसे टिकत नसतील, तो एक झालं की एक संकट संकट पाठ सोडत नसतील, तर हे तुमचे कर्म आहेत, भोग आहेत, ते स्वामी दूर करत आहेत असे समजा व स्वामी सेवा करत राहा. स्वामी महाराज कधीही तुम्हाला दुःखी ठेवणार नाहीत किंवा परीक्षा घेतील. कितीही हरलात, कितीही थकलात, खचून गेलात तरीही स्वामींची सेवा करत राहा. कारण एक दिवस असा येणार आहे की स्वामी तुमचे सर्व दुःख, दारिद्र्यता, आजारपण दूर करतील. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ज्या गोष्टीचा विचार केला नाही त्यासुद्धा गोष्टी स्वामी महाराज तुम्हाला मिळवून देतील. कारण स्वामी महाराजांचा भक्त कधीही विश्वास डगमगू देत नाही. तर शेवटपर्यंत आपण आई वडिलांची सेवा करतो, कोणताही स्वार्थ भावना मनात ठेवत नाही, तर आपली कोणतीही इच्छा नाही म्हणून सेवा करा स्वामी महाराजांची. श्री.